मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी चाकूर बंद. सकल मराठा समाजाच्या वतीने चाकूर येथे आरक्षणाच्या मागणीसाठी 30 जुलै 2018 पासून तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. या आंदोलनादरम्यान महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करून दशक्रिया विधी करण्यात आला. यावेळी गोड जेवणाचा कार्यक्रम देखील घेण्यात आला. तसेच अनेक तरुणांनी त्या ठिकाणी मुंडन करून निषेध नोंदवला. तर अनेकांनी टाकीवर चढून रस्त्यावरती टायर जाळून प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. 9 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची हाक देतात चाकुरात चाकूर बंद पाळण्यात आला. सकाळपासूनच शाळा, महाविद्यालय, बाजारपेठा पूर्णतः बंद होत्या. सायंकाळी 5 वाजता चाकूरचे तहसीलदार यांना विविध मागण्यांचे निवेदन देऊन हे आंदोलन मागे घेण्यात आले.
आज आंदोलनात भाग घेतला आणि आपण जे मागण्याचं निवेदन दिलेलं आहे मला, आपल्या प्रत्येक मागण्याच्या बाबतीत आम्ही सर्व शासन स्तरावर आपले वेळोवेळी निवेदन पाठवलेले आहेत आणि आज दिलेले निवेदन सुद्धा आम्ही शासन दरबारी लवकरात लवकर पाठवू. आपल्या मागण्या आपण शासन दरबारी पोहोच करू. धन्यवाद.
मराठा समाज आज रस्त्यावरती एकवटला आहे. आज 9 ऑगस्ट क्रांती दिन आणि या क्रांती दिनाचं औचित्य साधून आज मराठा समाज आज रस्त्यावरती एकवटला आहे. मराठा समाजाच्या मागण्या काय आहेत ते आपण जाणून घेणार आहोत.
भरपूर अशी आंदोलनं झाली. त्यामध्ये आम्ही सरकारचा दशकरी विद्या म्हणजे गोड जेवणाचा कार्यक्रम केला, पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं, मुंडन करून निषेध नोंदवला. प्रत्येक जे जे आंदोलन करता येईल ते ते आम्ही या 12 दिवसाच्या आंदोलनामध्ये केलेलं आहे. पण आज जो 9 ऑगस्ट क्रांती दिन आहे, प्रत्येक मराठा समाजावर ज्या ज्या वेळेस अन्याय झाला आम्ही 9 ऑगस्ट ही तारीख का निवडतो? पहिला आमचा मोर्चा निघाला तो 9 ऑगस्टलाच निघाला, शेवटचा महामोर्चा निघाला तो 9 ऑगस्टलाच निघाला. आणि आत्ताचं जी क्रांती दिनी जी आजचं जी चक्काजाम पूर्ण महाराष्ट्र बंद आंदोलन जे केलं ते 9 ऑगस्ट दिवशीच करतोय. याच्या मागचं कारण काय, आमच्या मागण्याकडे महाराष्ट्र शासन गांभीर्यानं दखल देत नाही. जे जे महाराष्ट्र शासनाच्या हातामध्ये आहे ते देखील मागण्या पूर्ण करत नाही. त्यामध्ये उदाहरणार्थ जर द्यायचं झालं तर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला जो 1000 कोटी द्यायचं त्यांनी बोलणं केलं होतं, त्यापैकी एक छदामी त्यांनी दिलेलं नाही. जे जिल्ह्याच्या ठिकाणी मराठा समाजाच्या मुलांसाठी जे वसतिगृहाचं बोलणं केलेलं होतं ते देखील त्यांनी कुठल्याही स्वरूपात मागणी पूर्ण केलेली नाही. जे शिष्यवृत्तीच्या बाबतीत त्यांनी बोलणं केलेलं होतं, एकाही विद्यार्थ्याला आपल्या 50% शिष्यवृत्ती मिळालेली नाही. अशा भरपूर मागण्या आहेत. 19 मागण्या आम्ही शासनासमोर ठेवलेल्या आहेत. आणि आजच्या आंदोलनामुळे जर शासनाला अजून जर जाग येत नसेल तर यापुढेही ह्याच्यापेक्षा कठोर आणि हातात दंडुका घेऊन हे आम्ही याच्यानंतरचे आंदोलन करणार. आता ते कायद्याच्या चौकटीत, कायद्याच्या बाहेर तिथे शासनानं बघावं, पण आमची जी मागणी आहे ते आम्हाला तात्काळ त्यांनी लेखी स्वरूपामध्ये द्यायला पाहिजे आणि जे महाराष्ट्र शासनाच्या हातामध्ये आहे त्यांनी तात्काळ त्याचा अध्यादेश काढून त्याची GR काढून ते पूर्ण केलं पाहिजे.
अनेक निवेदनं दिले. आज निर्णय घेतला होता की सबंध महाराष्ट्र बंद बंद करायचा, त्याप्रमाणे या ठिकाणी शांततेमध्ये पार पडलेला आहे. आज इकडे सरकार म्हणतंय की 50% वर आपल्याला आरक्षण देता येत नाही. कायदा करणार हे सरकार आपलं असतं. कोर्टामध्ये जाऊ द्या, कोर्टाचा निर्णय कोर्ट देईल. परंतु ज्या पद्धतीनं तामिळनाडूमध्ये 69% आरक्षण मान्य केलंय त्या पद्धतीनं आपण याही ठिकाणी कुणाचंही आरक्षण काढून घ्यायची गरज नाही. मराठा समाजाची मागणी कुणाचं काढून घ्यावं अशी नाही आहे, त्यांचं अबाधित ठेवून मराठा समाजाला आरक्षणाची नितांत गरज आहे. खूप गरीब लोक आहेत, आता शिकलेले लोक आहेत, शिक्षणाचं महत्त्व त्यांना पटलेलं आहे. नोकऱ्यामध्ये असेल, शिक्षणामध्ये ज्या सवलती सोयी आहेत त्या मिळत नाहीत आणि म्हणून ही मागणी मराठा समाजाची रास्त आहे. आर्थिक निकष म्हणलं की मग आज कोणी श्रीमंत असू शकतंय, ही त्याची आर्थिक बाजू काही हमेशाच सारखी असेल असं सांगता येत नाही. त्याच्यामुळे हा निकष सरकारने लावू नये. सरसकट मराठी समाजाला एकाच नियमावलीखाली आपण करून त्या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण द्यावं. आर्थिक निकष लावायच्या भानगडीत पडू नये. ते लावून पुन्हा अजून एक वाद निर्माण करण्याचा सरकारचा हेतू दिसतोय असं मला वाटतं.
नेमकं आता आरक्षण किती टक्के द्यावं? आता
15% मागणी आहे, 15% द्यावं त्यांनी.
मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीनं आता जोर धरला आहे. जोपर्यंत मराठा समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी होणार नाही, अध्यादेश निघणार नाही, तोपर्यंत मराठा समाजाचे आंदोलने मोर्चे कायम चालूच राहतील अशी संयोजकाची भूमिका आहे. कॅमेरामॅन रुपेश गायकवाडसह सुशील वाघमारे, Mahavarta news.